The Daily Update News. भारतीय संस्कृतीमध्ये नारी शक्ती वंदनीय, जगतगुरु स्वामी दयानंदजी पुरी यांचे प्रतिपादन. नारी शक्ती सन्मान व कोष्टी समाज मेळावा संपन्न. जगाच्या पाठीवर भारतीय संस्कृती सर्वोच्च मानल्या जातात आणि या आपल्या संस्कृतीमध्ये नारीला शक्तीचं स्वरूप मानलं जातं. आज स्त्री शक्तीनं सर्वच क्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे आणि आपल्या कोष्टी समाजातील स्त्री सुद्धा चंद्रयान मोहिमेसह इंजिनियर, पायलट, डॉक्टर, शास्त्रज्ञ, उद्योग, राजकीय आदी क्षेत्रात योगदान देत आहेत. समाजातील अशा नारी शक्तींचा सन्मान करण्याचं भाग्य मला लाभलंय, त्यामुळे या शक्तीला मी वंदन करतो, अशा शब्दात कोष्टी समाजाचे जगद्गुरू तथा गायत्री पीठ हम्पी हेमकुंट विटाचे पीठाचे प्रमुख श्री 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 दयानंदपुरी महास्वामी यांनी समाजातील महिलांचं स्थान अधोरेखित केलं आहे. द्वारवा येथील निधी मंगल कार्यालयात आयोजित नारी शक्ती सन्मान व कोष्टी समाज मेळाव्याला संबोधित करताना स्वामीजी बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड तथा प्रमुख पाहुणे म्हणून अखिल महाराष्ट्र कोष्टी समाज परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणराव वरोडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सतीशराव दाभाडे, महिला प्रदेश अध्यक्ष मंदाकिनी टकले, उद्योजक रामेश्वर निवल तथा कोष्टी समाजातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. स्वामीजी पुढे बोलताना म्हणाले की आपण आपल्या देशाला भारत माता म्हणतो. आपल्या ऋषी परंपरेनुसार महाकुंभ होतो, त्या त्या पवित्र नद्यांनाही आपण मातेचा दर्जा देत आलो आहोत. आपण कोणतंही शुभ कार्य करताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ सार्थिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ही प्रार्थना म्हणत आदिशक्तीला वंदन करतो. कोष्टी समाजानं या ठिकाणी नारी शक्तीचा सन्मान करत एक नवा आदर्श निर्माण केलाय, त्यामुळं मी आयोजकांचं मनस्वी अभिनंदन करतो. देशभरात कोष्टी समाजाची लोकसंख्या सहा कोटी एवढी आहे. महाराष्ट्र, राजस्थान, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि देशभरातील हा समाज एकत्र आणण्याचं काम कोष्टी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष वरुण अरुण वरोडे करत आहेत. त्यांची ही सेवा समाज फार मोठी आहे असं सांगत त्यांनी वरोडे यांची प्रशंसा केली. समाज जागृती व धर्मजागृतीला महत्त्व देत दरवर्षी असे कार्यक्रम समाजानं आयोजित करावे अशी अपेक्षा शेवटी त्यांनी व्यक्त केली. नामदार संजय राठोड यांनी आपल्या अध्यक्षीय स्थानावरून बोलताना मी मंत्री म्हणून नेहमी समाजाच्या पाठीशी ठामपणे उभी राहीन अशी ग्वाही दिली. ज्या प्रवर्गातून कोष्टी समाजाला आरक्षण दिलं जातं त्या विशेष मागास प्रवर्गाचं आरक्षण कोणत्याही परिस्थितीत शाबित राहील, त्यास धक्का लागणार नाही असं अभिवचन नामदार राठोड यांनी यावेळी दिले. यावेळी त्यांनी समाजातील सर्व सन्मानपात्र महिलांना शब्द सुमनांनी शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केले. कोष्टी समाज परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणराव वरोडे यांनी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांचे महत्त्व विशद केले व विविध क्षेत्रात भरारी घेत असलेल्या समाजातील महिलांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केले. चंद्रयान मोहिमेत कोष्टी समाजातील महिलांचं योगदान सांगताना त्यांनी स्त्री शक्तीचा हा सोहळा यशस्वी करणाऱ्या द्वारवा येथील टीमचं कौतुक केले.
यावेळी स्वामीजींच्या हस्ते समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या चव्वेचाळीस महिलांचा सन्मानचिन्ह देत यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आदर्श माता म्हणून श्रीमती पार्वताबाई निवल तथा मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित श्रीमती शालिनीताई मधुकरराव देशकर यांनाही गौरवण्यात आले. यावेळी डॉक्टर सु सुषमा खोडवे, मंदाकिनी टकले, विनाताई खोडवे, माजी महिला प्रदेशाध्यक्षा मंजुषा लोळे, संगीताताई बर्वे आदींनी समायोचित भावना व्यक्त केल्या. नारी शक्ती सन्मान सोहळ्याचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल स्वामींच्या शुभ हस्ते यावेळी आयोजक सुधीर अलोणे, सतीश आगे पिंगे शाल श्रीफळ देत सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची भोजन व्यवस्था हर्षल अलोणे व टीमनं चोखपणे केली. कार्यक्रमाचं संचालन सतीशराव दाभाडे व प्राध्यापक मंदाताई नांदूरकर यांनी केले. यावेळी आभार प्रदर्शन श्रीमती शोभाताई पिंगे, चंद्रशेखर नवरे यांनी मानले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.